या ठिकाणी मी माझ्याबद्दल खूप लोकांनी पाहिलं, खूप लोकांनी बोलले. माझं प्राथमिक शिक्षण मराठी विद्यामंदिर तीव्रवाडी या ठिकाणी झालं. माध्यमिक शिक्षण श्रीराम विद्यालय कोवाड. आणि दहावीला असताना आमच्या घरी गुरुजी आले होते एकदा आणि गुरुजी म्हणाले, तुला डीएडला प्रवेश घ्यावा लागेल आणि प्रवेश घ्यायचा असेल तर 60-65% वर तुला मार्क घ्यावे लागतील. त्यामुळं तो शब्द मला माझ्या कानात कायम राहिला आणि मी SSCला त्यावेळेला 64% मार्क घेतले आणि मार्क घेतल्यानंतर गुरुजींनी स्वतः फॉर्म आणले, ITIचा आणला, डीएडचा आणला, TCAचा आणला, स्वतः भरले आणि स्वतः भरून मला त्यांनी डीएडला ॲडमिशन मिळवून दिलं. डीएडचा कॉल आला त्या दिवशी आमचे वडील घरी नव्हते, वडील होते पंढरपूरला, घरात तरी एक पैसा नाही. मग मी गुरुजींच्याकडे आलो. गुरुजींना म्हटलं उद्याच हजर व्हायचं आहे. गुरुजींनी आपल्या घरातला स्वतःचा ट्रंक, एक पत्र्याचा ट्रंक होता, तो ट्रंक दिला, स्टोव दिला एक, आणि म्हणले हा घे आणि तू चल आणि उद्या सकाळी तू तयारी कर, मी माझ्या बसने येतो, कोल्हापूरला जाऊया, ॲडमिशन घ्यायचं आहे. मी हाफ पॅन्टवरती विना चप्पल गुरुजींच्या बरोबर कोल्हापूरला गेलो आणि कोल्हापूरला गेल्यानंतर त्या ठिकाणी पहिल्यांदा गुरुजींनी उतरल्यानंतर म्हणले पहिल्यांदा नारायण चप्पल घेऊया. मग चप्पल घेतली, त्यानंतर डीएडचं ॲडमिशन घेतलं, हॉस्टेलचं ॲडमिशन घेतलं. त्यानंतर गुरुजी म्हणले आता शाळेचा कॉलेजचा गणवेश घ्यायचा आहे. मग त्यावेळी गणवेश घेतला आणि तो त्यावेळी आमचे निट्टूरचे त्या ठिकाणी टेलर आहेत, न्यू किंग टेलर, त्या ठिकाणी आमचे सर YB sir पण होते, त्यांच्याकडे कपडे शिवायला दिले आणि दुसऱ्या दिवशी मी कॉलेजला गेलो. म्हणजे या गुरुजींच्या सहकार्यामुळं त्यांनी तिथून पुढे मला 2 वर्ष माझं डीएड पूर्ण होईतोपर्यंत जे जे आर्थिक सहकार्य केलं त्यांच्यामुळं मी माझं डीएड पूर्ण झालं. आणि डीएडला जाऊन मी दोन माझ्या 80च्या बॅचमध्ये 40-40च्या 2 बॅच होत्या, त्यामध्ये परवा जे आपल्याकडे विस्तारात रिटायर झाले सुभाष बिरंजे साहेब, ते आणि मी रूममेट, त्यांनी पहिला नंबर घेतला 81% मार्क घेऊन आणि मी 80% मार्क घेऊन मी दुसरा नंबर घेतला. अशा प्रकारे मी अभ्यास केला आणि गुरुजींच्या प्रयत्नानं ज्या गुरुजींनी जे सहकार्य केलं त्यांचं मी सार्थक केलं. आणि त्यानंतर थोड्या दिवसामध्ये आम्हाला जानेवारी 86मध्ये आपल्याला ऑर्डर झाली, मुलाखत झाली डिसेंबरला आणि जानेवारी 86ला ऑर्डर मिळाली. तर त्यावेळेला 17 तारखेला आदेश आले आणि 23 तारखेपर्यंत गावं द्यायला लेट झाला. त्यावेळेचे तत्कालीन सभापती कैलासवासी कृष्णारामा पाटील हे दिल्लीला गेले होते आणि त्यामुळं लेट झाला. परंतु पुन्हा 8 दिवसानंतर कैलासवासी उपसभापती कृष्णा बाळू पाटील यांनी निर्णय घेतला की आपण गावं द्यायची. आणि मग त्या साहेबांना मी फक्त कृष्णा बाळू पाटील साहेबांना म्हटलं, साहेब मला कोणतंही गाव द्या पण शाळा मोठी असली पाहिजे, पहिली ते सातवीपर्यंत शाळा असली पाहिजे, असं मला गाव द्या. आणि त्याप्रमाणे साहेबांनी मला डुक्करवाडी हे गाव दिलं आणि डुक्करवाडीला मी हजर झालो. आणि त्या ठिकाणी त्या शाळेमध्ये आज जी मी एवढं संघटनेबद्दल सरांनी सांगितलं किंवा शिक्षणाबद्दल सरांनी सांगितलं, याचं कारण म्हणजे माझी पहिली शाळा डुक्करवाडी शाळा.
त्या शाळेमध्ये असे दिग्गज लोक होते. आपल्या काही लोकांना माहिती आहे, माझ्या पहिल्या मुख्याध्यापिका हेमलता रामनाथ वाघ मॅडम ह्या पहिल्या मुख्याध्यापिका. आणि त्याच्यानंतर मग राणं पाटील गुरुजी तांबुळवाडीचे, हनुमान जैनू पाटील, कबा नवकुडकर गुरुजी मानगावचे, बाई निट्टूरकर गुरुजी मानगावचे, बसरीकट्टी गुरुजी मानगावचे, धाबा मरगोंडे गुरुजी मानगावचे, देसाई गुरुजी बागिलग्याचे, अशा सगळ्यांच्या सहवासात ही एकापेक्षा, गुरुजींना माहिती आहे, वसंत गुरुजींना, दुसरे सरांना, की ही एकापेक्षा एक दिग्गज माणसं, जशी संघटनेमध्ये दिग्गज तशीच शिक्षण क्षेत्रामध्ये दिग्गज, आणि या सर्व माणसांच्या सहवासामध्ये मी मोठा झालो. माझं वय त्यावेळेला 18 वर्षाचं होतं. 18.5व्या वर्षी मी नोकरी लागलो. आमच्या दोघांची आरसा घेऊन पैज लागायची, तुझी मिशी जास्त वाढली का माझी मिशी जास्त वाढली. एवढ्या वयात मी सर्व्हिस लागलो होतो. आणि त्या ठिकाणी मी खऱ्या अर्थानं तयार झालो आणि त्या ठिकाणी 3 वर्षामध्ये प्रचंड काम केलं. राहायलाच तिथं असल्यामुळं प्रचंड काम करता आलं. आणि त्यामुळं त्या ठिकाणी माझे काही विद्यार्थी डुक्करवाडीचे पण आलेले आहेत. इथं प्राध्यापक जानबा प्रकाश पाटील, जानबा पाटील, त्याचबरोबर आपल्या प्रांताधिकारी संगीता राजापूरकर मॅडम, नंदू डेरे, सुहास वरपे, शैलेश वरपे, असे अनेक विद्यार्थी त्या डुक्करवाडीमध्ये माझ्या हातून घडले. आज ते सगळे ज्युनियरला आहेत, सिनियरला आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत. आणि आज त्यांचे पालक, मग डुक्करवाडी असेल, लकीकट्टे असेल, मानगाव असेल, डोडगे असेल, या ठिकाणचे पालक मला ज्या ज्या वेळेला काही वेळा भेटतात त्यावेळेला पालक मला सांगतात, सर, या ठिकाणी चिगरे साहेबसुद्धा आहेत, या ठिकाणी ते मला सांगतात की सर, आज आम्ही जे बंगल्यामध्ये राहतो, फोर व्हीलर गाड्या घेऊन फिरतो, हे तुमचं भाग्य म्हणतात. जर तुम्ही इथं आला नसता तर आम्हाला एवढं भाग्य लाभलं नसतं. आणि खरोखर आहे ते, कारण ओसाड गाव, लकीकडेसारखं ओसाड गाव होतं, पाण्याची सोय नव्हती. तिथं आता साहेबांच्या कृपेमुळं सगळ्या सोयी झालेल्या आहेत. पण